नमस्कार. Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत विविध व्यक्तींविषयीची माहिती, त्यांचा परिचय करून घेत असतो. आज आपण आचार्य कृपलानी यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. जीवतराम भगवानदास कृपलानी हे आचार्य कृपलानी म्हणून प्रसिद्ध असणारे भारतीय राजकारणी होते. खास करून म्हणजे 1947मध्ये सत्ता हस्तांतरणाच्या वेळी आणि राष्ट्रीय सुचेता कृपलानी यांचे पती म्हणून त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषविले. कृपलानी हे गांधीवादी, समाजवादी, पर्यावरणवादी, रहस्यवादी आणि स्वातंत्र्यवादी कार्यकर्ते होते. ते गांधीजींचे सर्वात जवळचे शिष्य होते. त्यांनी जवळपास एक दशकासाठी INCचे सरचिटणीस म्हणून काम पाहिले. त्यांना शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा अनुभव आला आणि INCची पुनर्बांधणी करण्यासाठी त्यांना अध्यक्ष बनविण्यात आले. प्रक्रियात्मक बाबींवरून पक्ष आणि सरकारमधील मतभेदांमुळे सरकारमधील सहकार्यांशी त्यांचा संबंध प्रभावित झाला. 1920च्या दशकातील असहकार चळवळीपासून ते 1970च्या आपत्कालीन काळापर्यंत कृपलानी हे मतभेद करणाऱ्या पिढ्यांसाठी एक परिचित व्यक्ती होते. भगवानदास कृपलानी यांचा जन्म 1988मध्ये सिंधमधील हैदराबाद या ठिकाणी झाला. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी दक्षिण आफ्रिकेतून गांधीजींच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत सामील होण्यापूर्वी शालेय शिक्षकाचे काम केले. 1912 ते 1917पर्यंत कृपलानी यांनी बिहारच्या मुझफ्फरपूर LS college या ठिकाणी इंग्रजी आणि इतिहासाचे व्याख्याता म्हणून काम केले. कृपलानी 1920च्या सुरुवातीच्या असहकार चळवळीत सहभागी होते. गांधींच्या गुजरात आणि महाराष्ट्रातील आश्रमशाळांमध्ये त्यांनी समाजसुधारणा आणि शिक्षणाच्या कामांवर काम केले आणि नंतर ते बिहार येथून निघून गेले. भारतातील संयुक्त प्रांत नवीन आश्रमांचे शिक्षण आणि आयोजन ते करीत असे. नागरी अवज्ञा चळवळी आणि ब्रिटिश राजविरुद्ध देशद्रोही साहित्य प्रकाशित करण्याच्या छोट्या छोट्या प्रसंगी त्यांना अनेकदा अटक झाली. कृपलानी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये रुजू झाले आणि 1928 ते 1929मध्ये ते सरचिटणीस झाले. कृपलानी हे एका दशकापासून काँग्रेस पक्षाच्या सर्वोच्च कार्यात आणि मीठ सत्याग्रह आणि भारत छोडो चळवळीच्या संघटनेत प्रमुखपणे सहभागी होते. कृपलानी यांनी अंतरिम सरकार 1946 ते 1947च्या दरम्यान भारतीय संविधान सभा म्हणून काम केले. यावेळी त्यांनी अबुल हाशिम व सैराट बोस यांच्याकडून संयुक्त बंगालचा प्रस्ताव फेटाळून लावला आणि बंगाल व पंजाब विभाजन करण्याची मागणी केली.
त्यांनी जवळपास एक दशकासाठी INCचे सरचिटणीस म्हणून काम पाहिले. त्यांना शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा अनुभव आला आणि INCची पुनर्बांधणी करण्यासाठी त्यांना अध्यक्ष बनविण्यात आले. प्रक्रियात्मक बाबींवरून पक्ष आणि सरकारमधील मतभेदांमुळे सरकारमधील सहकाऱ्यांशी त्यांचा संबंध प्रभावित झाला. 1947मध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या आसपासच्या महत्त्वपूर्ण वर्षांसाठी ते काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले होते. 1948मध्ये गांधीजींच्या हत्येनंतर नेहरूंनी त्यांची मागणी नाकारली की सर्वांनी पक्षांची मते जाणून घ्यावीत. नेहरूंनी पटेल यांच्या पाठिंब्याने कृपलानींना सांगितले की पक्षाची व्यापक तत्त्वे व मार्गदर्शक तत्त्वे मांडण्याचा हक्क असताना सरकारच्या दैनंदिन कामकाजाविषयी बोलणे मान्य केले जाऊ शकत नाही. त्यानंतरच्या दशकात सरकार आणि सत्ताधारी यांच्यातील नात्यासंदर्भात ही भूमिका मध्यवर्ती बनली. 1950मध्ये काँग्रेस अध्यक्षपदाच्या निवडणुकीत नेहरूंनी कृपलानींचे समर्थन केले. नेहरूंनी पाठिंबा दर्शविलेल्या कृपलानी यांना पटेल यांचे उमेदवार पुरुषोत्तम दास टंडन यांनी पराभूत केले. कृपलानी यांनी काँग्रेस सोडली आणि किसान मजदूर प्रजा पक्षाचे ते संस्थापक झाले. हा पक्ष नंतर सोशलिस्ट पार्टी ऑफ इंडियामध्ये विलीन झाला आणि प्रजा सोशलिस्ट पार्टी स्थापन झाली. ऑक्टोबर 1961मध्ये कृपलानी यांनी लोकसभेची जागा V. K. Krishna Menon यांच्याकडे लढवली. त्यावेळी संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिले होते. संडे स्टँडर्ड्सने असे नमूद केले की भारतातील कोणतीही राजकीय मोहीम यापूर्वी निर्माण झालेल्या बारकाव्या इतकी कडू किंवा इतकी उल्लेखनीय नव्हती. यापूर्वी मेननच्या परराष्ट्र धोरणास पाठिंबा देणाऱ्या कृपलानीने त्यांच्या अत्याचारी प्रतिस्पर्ध्याच्या व्यक्तिमत्वावर हल्ला करण्यासाठी स्वतःला झोकून दिले, पण शेवटी शर्यतीत ते पराभूत झाले. कृपलानी हे आयुष्यभर विरोधात राहिले आणि 1952मध्ये लोकसभेवर निवडून गेले. त्यांच्या पत्नी सुचेता कृपलानी या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. मागे झाले, परंतु नंतर ते काँग्रेसमध्ये परत आले आणि काँग्रेस पक्षात बळकटीने बळकट झाली आणि बरीच केंद्रीय मंत्रालये त्यांनी घेतली. ती देखील पहिल्या विनाशकारी भारत चीन युद्धानंतर कृपलानी यांनी ऑगस्ट 1963मध्ये लोकसभेत पहिल्यांदा अविश्वास ठराव आणला. नंतरच्या जीवनात कृपलानी हे नेहरूंच्या धोरणे व कारभारावर टीका करत राहिले. निवडणुकीच्या राजकारणात सक्रिय असताना कृपलानी हळूहळू इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा समाजवाद्यांचे आध्यात्मिक नेते बनले. विशेषतः विनोबा भावे व गांधीवादी गटाचे जे नेते राहिलेले नेते होते त्यांना सहसा मानले जात असे.
भावे यांच्यासह ते 1970च्या दशकात जतन व संवर्धनासाठी सक्रिय होते. 1972मध्ये त्यांनी नेहरूंची मुलगी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या वाढत्या हुकुमशाही राजकारणाविरोधात आंदोलनं केली. कृपलानी आणि जयप्रकाश नारायण यांना वाटले की गांधींचे शासन हुकुमशहा आणि लोकशाही विरोधी बनले आहे. जयप्रकाश नारायण यांच्यासमवेत कृपलानींनी अहिंसक निषेध व नागरी अवज्ञा करण्याचा आग्रह धरला. त्यांना 1955मध्ये अटक करण्यात आली. आचार्य कृपलानी यांचे शासकीय रुग्णालयात 19 मार्च 1982 रोजी अहमदाबाद येथे वयाच्या 93व्या वर्षी निधन झाले. भारतीय टपाल विभागाने 11 नोव्हेंबर 1989 रोजी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक शिक्के जारी केले होते. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसे वाटले याबद्दलचा फीडबॅक तुम्ही आम्हाला देऊ शकता. त्यासाठीच आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.